समृद्धी महामार्गावर ट्रॅव्हल्सवर दगडफेक, ड्रायव्हरसह एक प्रवासी जखमी. रात्री अकरा वाजताच्या दरम्यान चायनेज नंबर तीनशे सात पूर्णांक एक जवळील बीबी पोलीस स्टेशन हद्दीत देऊळगाव कोळ ते बीबीकडे जाणाऱ्या ओव्हरब्रिज पुलावरून समृद्धी महामार्गाने जाणारी ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच एकोणतीस बी सदुसष्ट सत्याहत्तर वर अज्ञात इसमांनी दगड मारला. यामध्ये ट्रॅव्हल्सच्या समोरील काच फुटून यामध्ये चालक रुपेश माधव रुडे राहणार मांडवा तालुका दिग्रस व प्रवासी राजेंद्र राठोड वयवर्ष त्रेचाळीस राहणार महाळुंकी तालुका आर्णी जिल्हा यवतमाळ व अनिल गवई राहणार सारंगपूर वाडी जिल्हा यवतमाळ हे किरकोळ जखमी झाले. चालकसहित दोन प्रवासी किरकोळ जखमी झाले. सदरची माहिती प्राप्त होताच तत्काळ महामार्ग पोलीसचे पोलीस उपनिरीक्षक Jitendra Raut, police head constable Vitthal Kaluse, Pravin Pol व महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान श्रावण घट्टे नागरे यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून जखमींवर समृद्धी महामार्गावरील ॲम्ब्युलन्सचे डॉक्टर वैभव बोराडे यांनी उपचार केले. तसेच पोलीस स्टेशन बीबीचे ठाणेदार संदीप पाटील, पोलीस अंमलदार अरुण सानप चव्हाण, भगवान नागरे व इतर स्टाफनी सदरील पुलावर आजूबाजूला अज्ञात इसमाचा शोध घेतला असता सदर इसम हे मिळून आले नाही. सदर ट्रॅव्हल चालकनी प्रसंगवधान दाखवत ट्रॅव्हल सुरक्षित ठिकाणी बाजूला घेतली. जर चालकाचं नियंत्रण सुटलं असतं तर मोठा अपघात घडला असता. समृद्धी महामार्गावर महामार्ग पोलीस अधीक्षक नागपूर यशवंत सोळंखे यांच्या आदेशानं पोलीसचे दोन वाहनं सतत नाईट पेट्रोलिंग करत असतात. पोलिसांची नजर चुकवून घटना घडत आहेत. सदर घटनेचा पुढील तपास बीबी पोलीस स्टेशन करत आहेत. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.